पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी डहाणूतील विवळवेढे येथील प्रसिद्ध महालक्ष्मी मातेच्या 15 दिवसीय यात्रेला चैत्र पौर्णिमेपासून प्रारंभ झाला आहे. पहिल्या 2 दिवसात लाखो भाविकांनी या मंदिराला भेट दिली आहे. शनिवारी व रविवारी मोठ्या प्रमाणात या मंदिरात गर्दी झाली होती. वीकेंड आणि त्यासोबत आलेल्या सुट्टीमुळे आता सोमवारी सुद्धा भक्तांचा ओघ वाढताना दिसणार आहे. त्यासोबतच यात्रेनिमित्त स्थानिक प्रशासन आणि मंदिर ट्रस्टकडून भक्तांच्या सोयी सुविधेकडे विशेष लक्ष दिलं जात आहे. दरम्यान रूढी परंपरेनुसार चैत्र पौर्णिमेपासून यात्रेचं आयोजन केलं जात आहे. या यात्रा काळात महालक्ष्मी देवीला आकर्षक नवीन शृंगार करण्याची पद्धत असून मंदिर परिसर रंगबिरंगी फुलांच्या आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आलंय. पहिल्याच दिवसात मातेचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती, तर गडावर असलेल्या देवळात देखील रांगा लागल्या होत्या. सतत 15 दिवस चालणाऱ्या ह्या यात्रा उत्सवाच्या पहिल्याच दिवशी महालक्ष्मी मातेचा पहिला होम हवन विधी पार पडला. तसंच दुसऱ्या दिवशी रविवारी भक्तांची गर्दी पाहायला मिळाली आहे. सोमवारी शासकीय कार्यालय आणि शाळांना सुट्टी असल्याने सलग 3 दिवस गर्दी राहणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.